तर जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा होस्ट, तुमचा शिवप्रेमी दोस्त Prabhat डोंगरे स्वागत करतो तुमचा अजून एक नवीन ट्रॅकिंग ॲडव्हेंचरमध्ये. तर माझ्या पाठी जो गड आहे तो आहे सरसगड आणि आज आपण सरसगड जे आहे ते ट्रॅकिंग करणार आहोत. रेग्युलरली आपली सिरीज आहे ती दर मंगळवारी आपण ट्रॅकला निघतो आणि आज जो आपण फोर्ट डिसाईड केला आहे तो आहे सरसगड. तर सकाळी सातला निघालो आहे आणि आता मी मेन ट्रॅकिंग चालू केली आहे. तर गडावरती जाऊया आणि पूर्ण माहिती तुम्हाला या ब्लॉगमध्ये देऊया. चला मग, जय शिवराय. महाराष्ट्रातील किल्ले मालिकामध्ये आज आपण ट्रेक करायला निघालो सरसगड, जो रायगड जिल्ह्यातील जवळच्या पाली ह्या गावात आहे. अष्टविनायकांपैकी पाली येथील बल्लाळेश्वर गणपती मंदिर आहे. मंदिराच्या पाठीमागे असलेल्या डोंगरावर ह्या किल्ल्याचा समावेश होतो. समुद्रसपाटीपासून हा किल्ला सोळाशे फूट उंचीवरती आहे. पाली गावाच्या घन्या जंगलातून या गडाच्या पायथ्याशी जायला सोपी वाट आहे, पण ट्रेक जेवढं सोपं वाटत होतं तेवढं नव्हतं. तर जसं तुम्ही बेस विलेजवरनं वर येता तुम्हाला इकडे दोन वाट दिसतील. तर तुम्हाला इथे एक वाट झाड दिसेल ज्याच्यावरती लिहिलं आहे सरसगड. तर तुम्हाला ही वाट घेऊन वर जायचं आहे. तर मित्रांनो, ट्रॅकिंग जी आहे ती सुरुवात केली आहे आणि थोडाच दहा पंधरा मिनटं चालल्याच्या नंतर बॉडी पूर्ण डिहायड्रेट झाली आहे. तर जसं आपण गडावर ट्रॅक करत येतो आपल्याला सर्वात आधी इथे एक पाण्याची टाक दिसते आणि ही कोरली गेली आहे. आता ह्याचा उद्देश हे असू शकतो की गडावर यायच्या आधी इथे एखादा महाराजांचे मावळे जे आहेत ते थांबू थांबत असतील आणि त्यांच्या विश्रांतीसाठी जेव्हा ते इथे विश्रांती करत असेल तर त्यांच्यासाठी हा पाणी असू शकतो. तर खालून थोडा ट्रॅक केल्याच्यानंतर आपण ऑलमोस्ट गडाच्या पायथ्याशी पोचणार आहे आणि आज मी एकटा ट्रॅक करतो आहे, पण ट्रॅकिंग करताना आपल्याला अजून एक शिवभक्त भेटला आहे ज्याचं नाव आदित्य आहे. ॲक्च्युली आदित्य जो आहे तो यू पीचा आहे, पण तो पालीमध्येच कुठेतरी काम करतो आणि झाला तर महिन्यातनं एकदा ह्या गडाला नेहमी भेट देतो. तर यू पीचे मुलं पण छत्रपती शिवाजी महाराजांना नेम लय मानतात आणि म्हणूनच तो बोलतो की जेव्हाही मला शांतता पाहिजे असेल तर मी या गडावरती येऊन शांतपणे बसतो. तर आदित्य आपल्याबरोबर आज ट्रॅक करणार आहे. तर
बहुत शांति है.
चला मग पुढे जाऊया.
ये बताओ, घूमने के लिए सबसे शांति वाला जगह और सबसे ज़्यादा अच्छी जगह वो है लुम्बिनी टेम्पल।
हम्म किधर है?
ये नेपाल में है।
नेपाल में? हाँ
वो लुम्बिनी जो है ना भगवान बुद्ध का है। वो जगह इतनी ज़्यादा शांति है और वो मंदिर देखने में लगता है पूरा सोने का मंदिर है, पूरी तरीके से सोने का।
नेपाल ना?
नेपाल में लुम्बिनी, उधर जाने के लिए वीज़ा वगैरह कुछ भी नहीं लगता।
हाँ वो तो है अभी. तर मित्रांनो, जसं आपण तिकडनं ट्रॅक करत वर येतो, आपल्याला ही पायऱ्या दिसतात, ज्या पायऱ्यांना चढून आपल्याला वर जायचं आहे. घामटा निघाला आहे आणि आता तर मेन ट्रॅकिंग ती सुरुवात करायची आहे. चला तर आपण आता तिकडनं वर आलो ट्रॅकिंग करत आणि हा पूर्ण रस्ता ट्रॅक करेपर्यंत चाळीस मिनटं गेले. आता आपण आहो दोन दगडाच्या कोतलामध्ये. पण सर्वात आधी जसं आपण ट्रॅक करत वर येतो, आपल्याला इथे कातलकोरी गुफा दिसते, म्हणजे ही ती गुफा आहे. कधी अशा गुफेमध्ये गेलात किंवा अशा कातलामध्ये तुम्ही ट्रॅक करत असाल तर एक टॉर्च ठेवा, जेणेकरून जर काय प्राणी वगैरे असेल किंवा काय अंधार असेल तर आपल्याला ते प्रॉपर दिसेल. चला मग. तर गुफा आहे, तर ही अशी काय गुफा आहे, आता तुम्हाला पूर्ण दिसतोय की माहिती नाही, पण एक शा लहानशी गुफा आहे. मला वाटतं या गुफेचा उपयोग सैन्य करत असेल, कारण गडावर चढायच्या आधी ही कातल खोदली आहे आणि
गर्म बहुत है।
विश्रांती करायला किंवा काय शस्त्र ठेवण्यासाठी हा कातलचा उपयोग केला गेला असेल. आणि हा जो ही जी गुफा आहे ना, ही बरोबर गडाच्या खाली आहे आणि गडाच्या डोंगरामध्ये ती कोरली गेली आहे. आता आपण बाहेर जाऊया, कारण जसं आपण गुफेमध्ये आतमध्ये येतो आपल्याला ती गुफा लहान होता होता दिसते, म्हणजे तिचा जो आकार आहे तो लहान होतो. चला मग बाहेर पडूया.
या गडावरती यायच्या आधी दोन गोष्ट नेहमी आठवण ठेवावे की ह्या गडावरती एकही स्टॉल नाही. तर जर तुम्ही एकटे येत असाल किंवा किती जण पण या, पण प्रत्येकाने कमीत कमी दोन लिटर पाण्याची बॉटल ही आपल्यासोबत ठेवावी, कारण गड ट्रॅकिंग करताना हालत खूप खराब होते आणि तुम्हाला मिनटा मिनटाला तुमचा जो गला आहे तो ओला करून ठेवायला लागेल, नाहीतर अवघड होऊन जाईल. या गडावरती जायची जी पायरी आहे ती ह्या कातलांमध्ये कोरलेली आहे. तर आपल्याला ही जी पायरी आहे ही पकडून वर जायचं आहे, जिकडे आपल्याला गडाचा पहिला महादरवाजा भेटेल. तर पावसाळ्यात जर तुम्ही इकडे येत असाल तर स्वतःची काळजी घ्या, कारण कुठलाही सपोर्ट नाही गडावरती चढताना. आणि हे जे पायऱ्या आहेत खूप उंच पायऱ्या आहेत, तर पावसात ना भरपूर रिस्क असू शकतो. तर जर होत असेल तर ते टाळा तुम्ही, आणि गरमी किंवा थंडीमध्ये तुम्ही बिंदास इकडचा ट्रॅक करू शकता. डोक्यावरती ऊन खूप आहे आणि साडे अकरा वाजलेत, पण आता आपल्याला हा रस्ता हा मार्ग घेऊन वर जायचा आहे, तर करावा तर लागेल. चढणं खूप अवघड होतोय, कारण उंच पायऱ्या आणि डोक्यावरती कडक ऊन हा आता त्रास द्यायला लागलाय मला. तुम्ही माझ्या दमावरनं माहिती करू शकता की हा जो हे जे पायऱ्या आहेत ते एका दमामध्ये चढणं अवघड आहे. आता मी थोडंसं मला सावली भेटली आहे, त्या सावलीचा आधार घेऊन मी जरा दोन मिनटं थांबतो आणि मग परत वर जाईन, कारण ऑलरेडी बॉडी जी आहे ती पेन व्हायला लागली आहे. पायांना जास्त त्रास होतोय कारण पायऱ्या खूप मोठ्या आहेत. तर आता आपण गडाच्या मेन दरवाजावरती आलो, ज्याला पाली दरवाजा म्हटलं जातो. आणि पूर्वी या दरवाजाचं नाव जो होता तो दिंडी दरवाजा होता. आणि जसं आपण या कातलातनं वर येतो तर आपल्याला हा जो द महाद्वार आहे तो सर्वात आधी दिसतो आणि आणि इकडनं मेन जो फोर्ट आहे तो वर जाण्याचा मार्ग हाच एकच आहे. तर आपण आज पूर्ण सरसगड जो आहे तो एक्सप्लोअर करून आपण ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहोत. तर मित्रांनो, जसं आपण दिंडी दरवाजामधून सर्वात आधी प्रवेश करतो तर आपल्याला इकडे एक देवडी दिसेल, जिकडे महाराजांचे मावळे आराम करायचे. आणि प्रत्येक गडावरती देवडी असते जिकडे महाराजांचे मावळे थांबायचे आणि महादरवाजा किंवा झोई दरवाजा असायचा, त्याच्या पाठून ते येणारा जाणारा शत्रूवरती लक्ष ठेवायचे. आणि ह्या देवडीला जे बनवलं आहे ते इकडे एक आकार केला आणि इकडे एक आकार कोरला आहे, कारण शत्रू जर इकडनं प्रवेश करतोय तर तो डायरेक्ट ह्या दिशेने वर जाईल, पण महाराज महाराजांनी जो गड बनवला आहे तो अशा प्रकारे बनवला की शत्रूवरती इकडनं पाठूनही वार करता येईल, जेणेकरून येणारा जाणारा शत्रूला माहिती नाही पडणार की वार कुठून होतोय. आणि तर जसं आपण ह्या गडावरती येतो, सर्वात आधी आपल्याला पाठी एक बोर्ड दिसतो, जेणेकरून ह्या गडाचा जो नक्षा आहे तो इकडे दाखवला गेला आहे. त्याच्यानंतर बाले किल्ल्याकडे जाण्याचा जो मार्ग आहे तो इकडनं आहे, पण आपण जे आलो ते इकडनं आलो आणि इकडनं आपण जसं गडावरती प्रवेश करतो, ही वाट आहे गडावरती यायची. तर जसं आपण दिंडी दरवाजानं आतमध्ये येतो, आपल्याला इकडे एक बुरुज दिसते आणि इकडे भगवा एक झेंडा दिसतो. त्याच्यानंतर त्याच्याच मा पाठीमागे जे बाले किल्ल्यावरती जाण्याचा मार्ग आहे तो तिकडनं आहे. ती बुरुजवरनं वर येतो तर आपल्याला इकडे एक पाण्याची टाक दिसते.
नींबू सर के वाले झाड़
तर ही गडावरची सर्वात आधी जी पाण्याची टाक मला दिसली ती ही आहे. आणि अजूनही ह्या गडावरती पाणी आहे, पण हा पिण्यासारखा आहे की नाही त्याचा मला काहीच माहिती नाही. हां हां बाद में जाएंगे.
उधर भी बहुत कुछ है.
तर मित्रांनो, मला असं वाटत होता की सरसगडावरती येण्यासाठी फक्त एकच मार्ग आहे, पण आता जेव्हा मला आदित्य बोलला की ह्या गडावरती येण्याचे दोन मार्ग आहेत, तर अजून एक मार्ग पाठीमागे आहे. मी भरपूर सारे इतिहासमधून माहिती करायचा प्रयत्न केला की ह्या गडावरती प्रवेश करण्याचा जो मार्ग आहे तो किती आहे, तर मला एकच दिसला, पण हा बोलतो की अजून एक मार्ग आहे, कारण आदित्य ह्या गडावरती नेहमी येतो जेव्हाही त्याला सुट्टी असते. तर आपण तो दरवाजा बघणार आहोत की अजून एक गडावरती येण्यासाठी प्रवेश कुठून आहे. तर थो तर जसं आपण त्या पाण्याच्या टाकच्या रस्त्यावरनं वर येतो, आपल्याला इथे एक मार्ग दिसतो वर जाण्यासाठी, म्हणजे गडाच्या पाठीमागे जाण्यासाठी. तर आपण पाठचा भाग जो आहे तो पहिला एक्सप्लोअर करणार आहोत. तर मित्रांनो, आता थोडी विश्रांती घेऊया, कारण डोक्याचा ऊन बॉडीतनं पूर्ण पाणी काढून घेतोय. मला असं वाटलं की आज थर्टी फर्स्ट आहे तर मी एकटा असेन गडावरती, पण ह्या गडावरती बहुतेक जण नाहीत, कारण हा गड इतिहासामध्ये एवढा ह्या गडाबद्दल लिहिला नाही, म्हणून आपण ट्राय करतोय ज्या गडांची माहिती इतिहासामध्ये नाही किंवा ज्या गडांची माहिती तुमच्यापर्यंत कधी पोचली नाही ते गड आपण सर्वात आधी ट्रॅक करणार आहोत. कारण भैरवगड असे मोठे मोठे हरिहरगड ह्याची माहिती आपल्याला लगेच यूट्यूबवरती भेटते किंवा इन्स्टावरती भेटते, पण महाराजांचे गड जर मोज मोजायला गेलं तर आपलं अख्खं आयुष्य किंवा मोजायला किंवा एक्सप्लोअर करायला पण गेलो ना तर मला असं वाटतं की आपलं अर्धं आयुष्य त्यात संपून जाऊ शकतो. तर थोडी विश्रांती घेऊन आता आपण परत ट्रॅकची सुरुवात केली आहे आणि गडाच्या बाले किल्ल्यापर्यंत आपल्याला पोचायचं आहे, पण पूर्ण दिवस आहे आपल्याकडे, आरामात आपण ट्रॅक करणार आहोत. आता अजूनपर्यंत मला फक्त एकच पाण्याची टाक दिसली, पण या गडावरती टोटल दहा पाण्याचे टाक आहेत.
जर गावातनं कोण येत असेल पाठच्या गावातनं तर ते इकडनं येत असतील या दरीतनं. पण आपण इकडनं नाही आलो, आपण तिकडनं आलो दिंडी दरवाजाकडनं. आणि तिकडे एक वेगळी माची आहे. आता त्या माचीकडे जाण्याचा मार्ग मला भेटला नाही, तोही मी शोधून काढायचा प्रयत्न करतो. पण तुम्ही बघू शकता इथे जो प्रवेशद्वार आहे ह्याच्यावरती एक चांगल्या प्रकारे एक आर्ट कोरला गेला आहे. आता ह्याचं रहस्य काय हे मला माहिती नाही, पण ह्याला प्रवेशद्वार इकडे आहे ज्याला महादरवाजाही म्हटला जातो. तर ह्या गडावरती टोटल सहा वाड्यांचे अवशेष आहे आणि हा पाचवा आहे. पहिला आपल्याला जसं आपण मेन गडाच्या इकडं ट्रॅक करतो तिकडे एक दिसतो, इकडे चौथा वाडा आहे. असं करून टोटल सहा वाड्यांचे अवशेष आहे. दहा पाण्याचे टाक आहेत. तर जसं आपण गडाच्या मागच्या साईडला येतो इकडे आपल्याला अजून एक दरवाजा आहे. आता हा दरवाजा खूप बारीक दरवाजा आहे, तुम्ही बघ बघू शकता. ही एक वाट आहे जी ह्या दरवाजाकडे येते आणि हा जो दरवाजा आहे हा खूप बारीक दरवाजा आहे. ह्या दरवाजाचं नाव काय होतं हे आपल्याला माहिती नाही, पण इकडनं ती वाट आहे जेणेकरून जर सह्याद्रीमधून कोण येत असेल जंगलातनं तर इकडनं येऊन ह्या दरवाजाकडनं प्रवेश करू शकतो. तर भावानो, आपण जसं महादरवाजाकडे दुसऱ्या महादरवाजाकडे जातो तर आपल्याला एक बुरुज दिसते. आता ती बुरुज भरपूर लोकांना माहिती नाही, तर त्या बुरुजचा मार्ग ह्या दरवाजापासून आहे. ओके, आणि हा तो मार्ग इकडनं आपल्याला त्या बुरुजकडे जायचं आहे तिकडे. तर इकडनं आता मी आलो, थोडा रिस्की पॅच आहे, येऊ नका. इकडनं हा जो मार्ग आहे हा बंद झाला आहे पण, आणि इकडे ती बुरुज आहे, तुम्ही बघू शकता. आता ही बुरुज इकडे जर इकडनं जर कुठला शत्रू येत असेल तर त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी आहे. आणि जो महादरवाजा आहे तो ह्या बाजूला आहे, हा तो दुसरा महादरवाजा आहे. म्हणजे ह्या महादरवाजावरनं येण्याची जी वाट आहे ती संपली आहे, म्हणजे ती आता आहे नाही. आता पूर्वी ही असायची नसायची ते आपल्याला कल्पना नाही, पण तो महादरवाजा आहे दुसरा. आणि ही जी बुरुज आहे ही इथे बांधली आहे. आता ह्या गडाची रचना अशी केली आहे की इकडनं एक वाट बनून येते वर याची, आणि ही वाट येऊन इकडे संपते. तसंच झालं तिकडे पण, मी जसं त्या बाजूला गेलो तिकडे एक वाट आली वर, आणि ती वर येऊन अशा भिंताने येऊन संपून गेली. तर आता पूर्वी कसं असायचं की जेव्हाही शत्रू गडावरती यायचा प्रयत्न करत असेल, जी मेन दरवाजा आहे, जो दिंडी दरवाजा आहे तो तो अशा प्रकारे बांधला आहे की शत्रूला दिसणारच नाही. तर येणाऱ्या शत्रूला असं वाटेल की एन जी यायची वाट आहे ती ही आहे. तो मस्तपैकी आपल्या सैनिकांना घेऊन वर येईल आणि इथे येऊन तो बघतो की दरवाजा संपला आहे. आता हा दरवाजा पण एवढा बारीक बांधला आहे, तो शत्रूचा आतमध्ये येत असेल तर त्याला आतमध्ये यायला जागाच नाही भेटणार, कारण हिके असे खा खाचे बनवलेत, दोन असे खाचे आहेत. म्हणजे जर दरवाजा जर शत्रू मोठ्या संख्येमध्ये वर येत असेल आणि गडाची संख्या जी सैनिकांची संख्या जी आहे ती जर लहान असेल तर हा जो मार्ग आहे ना हा बंद केला जायचा. इकडे एक इकडे एक फली टाकायचे, जेणेकरून हा दरवाजा बंद करून फली टाकून द्यायचे. मग शत्रूला आतमध्ये येण्याचे जे चान्सेस आहेत किंवा जे मार्ग आहेत ते बंद होऊन जायचे. आणि असंच बघायला गेलं आपण ते ही जी बुरुज आहे ना, तर महाराजांचे जे स सैनिक असायचे ते इकडनं हमला करायचे. म्हणजे जर शत्रू इकडनं आला ते शत्रूंचे पूर्ण जो साठा आहे, जे पूर्ण शत्रू आहे ते इकडे जमा होतील, पण ते आतमध्ये येणार कसे, तर त्यांच्यावरती हमले इकडनं व्हायचे, जेणेकरून हा गड त्यांच्यासाठी जिंकणं खूप अवघड होऊन जाईल. आता तसंच झालं त्या बाजूला. या बाजूला बघाल तर अजून एक महादरवाजा आहे, पण या जो महादरवाजाचा मार्ग आहे ना तो आहे, हा पूर्ण मार्ग त्या महादरवाजाचा आहे. आता हा मार्ग एवढा अवघड आहे की शत्रूला माहिती नाही पडणार की आपण गडावरती जायचं कसं, कारण तो दरवाजा तो मार्ग त्यांना दिसणारच नाही. आणि तिकडे महादरवाजा आहे. तर ही जी बुरुज आहे इकडे बांधलेली ती शत्रूवरती लक्ष ठेवण्यासाठी आहे. इकडनं शत्रू जर येत असेल किंवा त्या बाजूने येत असेल किंवा इकडनं शत्रू वर येत असेल तर ही बुरुज बांधली आहे. शत्रू एखादा इकडनं चढेल आणि तो पुढे जाऊन थांबेल, कारण पुढे पण पायऱ्या बांधल्या आहेत पण ती वाट नाही, म्हणजे शत्रू इथे फसला गेला जाईल. आणि जे महाराजांचे मावले आहेत ते वरच्या बुरुजवरनं किंवा त्या बुरुजवरनं ते शत्रूवरती हमला करतील. आणि हाच काहीतरी आर्ट होता महाराजांचा की जे ते जे बनवायचे, त्यांची जी बुद्धी होती, त्यांची जी कला होती ती भरपूर लोकांना माहिती नाही पडायची. ते गड असे बनवायचे की लोकांना वाटेल की गडावरती येण्याचा मार्ग हाच आहे, पण तिकडे शत्रू फसला जायचा. ही जी वाट दाखवली आहे इकडनं आपण बाहेर पडूया. थोडा रिस्की पॅच आहे, कृपया करून इकडे येऊ नका, कारण जर तुम्हाला इकडची पूर्ण माहिती नसेल तर येऊ नका. मी आता त्या बुरुजवरती पूर्ण जागेची माहिती करतो की ॲक्च्युली ह्या जागेवरती जाण्याचा मार्ग काय. तुम्ही जर नवीन असाल आणि व्हिडिओ बघत असाल तर कृपया करून व्हिडिओमध्ये आपण दहा पंधरा मिनटामध्ये पूर्ण गडाची माहिती घ्यायचा जो प्रयत्न करतो ती पूर्ण माहिती होत नाही, कारण येण्या जाण्याचा मार्ग तुम्हाला माहिती नसतो किंवा मलाही माहिती नसतो. आणि मी जेव्हाही ट्रॅकला निघतो तर मी पाच ते सहा दिवस त्या गडांबद्दल जेवढी होऊ शकते तेवढी माहिती काढून घेतो.
जसं आपण महादरवाजा, दुसरा महादरवाजाच्या ह्या साईडला येतो, आपल्याला ही मोठी पाण्याची टाक दिसते. आता ही टाकचा आकार जो आहे ना तो वाकून आपल्याला बघावा लागतो आणि शक्यतो हा जो पाणी आहे आता मला असा पिण्यासारखा नाही वाटत आहे, कारण पूर्ण वरती हे झालं आहे. पण ही जी पाण्याची टाक आहे, जर तुम्ही ह्याला बघाल तर हा बाले किल्ल्यावरचा, ह्या बाले किल्ल्याच्या अगदी खाली ही पाण्याची टाक आहे. आणि महाराजांच्या वेळी जी जेव्हा ही पाण्याची टाक बनवत होते तर इकडनं जे पण दगडी निघालेत ते शक्यतो हा जो महादरवाजा आहे तिकडची जी बुरुज आहे ती बांधण्यासाठी वापरला गेला आहे. तर मित्रांनो, जसं आपण तिकडनं थोडा पुढे येतो ती दुसरी पाण्याची टाक, तर आपल्याला इकडे जर आपण पाठीमागे बघाल तर इकडे एक पाण्याची टाक आहे. आणि ही जी पाण्याची टाक आहे ना, ह्याचं पाणी आता जिरलं आहे, म्हणजे संपायला आलं आहे. का? कारण वरून पडणारा पाणी खाली साठायचा, पण उन्हामुळे हा पाणी संपत आला आहे. आणि त्या पाण्याची टाक म्हणजे जो पाणी आहे तो बरोबर बाले किल्ल्याच्या खाली आहे, जेणेकरून ऊन पण पडला तर तो पाण्याचा टाक जो आहे तो पाणी राहणार. म्हणजे गडावरती जर तीनशे पासष्ट दिवस पाणी राहायचा तो कारण असायचा, कारण एक दोन टाक असे बांधायचे जे गडाच्या बाले किल्ल्याच्या आतमध्ये असू अ-, असायचे. तर आपण बघू शकता इकडे एक मराठा युवा फाउंडेशननी एक बोर्ड लावला आहे. म्हणजे ह्या जागेचं जी जागा आहे ती कशी ढसली गेली होती किंवा जेव्हाही शत्रूंनी ह्या गडांवरती हमला केला होता तर ही जागा बंद, ही जी जागा आहे त्याची पहिल्याची परिस्थिती अशी होती आणि आता त्याचं रहस्य म्हणजे तिकडनं एक वाट होती ती ह्या लोकांनी इथे दाखवली आहे. तर आपण आता ती वाट बघणार आहोत. तर मित्रांनो, ही ती वाट आहे जी आधी ढसलली गेली होती, पण आपण आता ही जी वाट आहे ती बघणार आहोत. अंधार आहे, थोडा रिस्की पॅच आहे, पण हा खूप बारीक जागा आहे. आता जी जा-, जी, जी वाट मी तुम्हाला दाखवणार आहे ती बहुतेक जणांना माहिती नसेल. आपण आता या वाटेतनं बाहेर जाणार आहोत.
तर बघू शकता आपण आता या वाटीवरनं आलोय आणि ह्याचं नाव आहे गुप्त दरवाजा. आता ही जी वाट आहे ही फक्त एवढी आहे. तुम्ही विचार करा ही की हा हा जो दरवाजा आहे हा किती लहान आहे, म्हणजे शत्रू इकडनं आपला शस्त्र घेऊन येऊच नाही शकत अशा प्रकारे हे बनवलं आहे. आणि या गडाचा जो या दरवाजाचं नाव आहे तो गुप्त दरवाजा आहे. त्याच्यानंतर इकडनं असा काहीतरी व्ह्यू आपल्याला बघायला भेटतो. खूप छानसा व्ह्यू आहे. तर आपण हा गुप्त दरवाजामधून परत वर जाऊया गडावरती. शक्यता इथे येऊ नका, आणि आलात तर तुम्हाला सिंगल कसा कसा करून यावं लागेल. या गडावरती मला अजून एक जागा भेटली. भरपूर लोक हे विचार करत असेल की महाराजांच्या टायमाचे जे मावले होते ते शौचालय वगैरे कुठे करायचे, तर त्याची जागा इकडे आहे. इथे गुफ छोटीशी गुफा केली आहे जेणेकरून जे पण शौच आहे ते इकडे करून ते गडाला साफ ठेवायचे. तर आपण आता अगदी गडाच्या पाठच्या साईडला आहे. तुम्ही बघू शकता हा जो बालेकिल्ला इथे वर आहे आणि त्याच्याच पाठी पाण्याचे टाक किंवा शस्त्र ठेवण्यासाठी जे खोल्या आहेत ते इकडे आहेत. तर इकडे पण शस्त्र ठेवण्यासाठी खोली आहे. आता ह्या खोल्यांमध्ये अशा पायऱ्या आहेत आणि अशा सहा खोल्या मोठमोठ्या बनवल्यात जेणेकरून मोठ्या प्रमाणावरती जे शस्त्र आहेत ते इकडे लपवलं गेलं जाईल. आता काही गुफा जे आहेत, काही जागे जे आहेत ना तिकडे गडावरती लागलेलं धान्यही लपवलं जायचं. तर इथे पाण्याची टाक आहे आणि याच पाण्याच्या टाकीच्या पाठी शस्त्र ठेवण्यासाठी जागा बनवली आहे. आपण ज्या दक्षिण बुरुजकडे येतो इकडनं आपल्याला पाली मंदिर जे आहे बल्लाळेश्वर गणपती मंदिर ते दिसतो. अजून आपल्याला वर ट्रॅक करायचा आहे वरच्या बालेकिल्ल्यावर. आपण जे आलो ते इकडनं आलो आणि इकडे ही वाट आहे. तर आपण हा जो बालेकिल्ला हा पूर्ण असा फिरून आलो आणि मग आपण परत येतो दक्षिण बुरुजकडे. त्या साईडला उत्तर बुरुज, ही दक्षिण बुरुज आहे. आपण सुरुवात केली इकडनं ट्रॅकिंग करत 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 त्या साईडला गेलो आणि असा काहीतरी सुंदर हा गड आहे. तर इकडे अज्ञात वीराची समाधी आहे, तुम्ही बघू शकता.
वरच्या बाले किल्ल्याकडे जायची जी वाट आहे ती इकडनं आहे. तुम्ही फसून जाऊ शकता की तुम्हाला माहिती नाही पडणार. आता हे मला पायऱ्या दिसल्या, मी मगापासून तिकडे वाट शोधतोय. तर आता आपण आलो आहे गडाच्या एकदम टोकावरती, म्हणजे वरच्या बाले किल्ल्यावरती. आणि इकडे एक मंदिर आहे, आपण तो मंदिर एक्सप्लोअर करणार आहोत, थोडा विश्रांती घेणार आहोत आणि मग संध्याकाळी झालं तर आपण लगेच खाली निघू. तर आता आपण गडाच्या बाले किल्ल्यावरती आहे आणि बाले किल्ल्यावरती आपण चांगले चांगले शॉट्स घेतलेत, ते आपल्याला ते तुम्हाला माझ्या रीलच्या पेजवरती दिसू येणार. आणि आता आपण इकडनं त्या मंदिराकडे जाणार आहे आणि थोडा विश्रांती घेऊन आपण खालचा जो प्रवास, आपला घरचा जो प्रवास आहे तो घेणार आहे. तर माझ्या शिवभक्तांनो, हा होता आपल्या फोर्ट्स ऑफ सिरीजमधला सरसगडचा व्लॉग. आणि जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, जास्त जास्त लोकांमध्ये पोचवा, कारण ही सिरीज आपली जेवढी जास्त लोकांपर्यंत पोचेल तेवढा आपल्यालाही येणारी जे व्लॉग आहे, येणारे जे फोर्ट्स आपण जे ट्रॅक करणार आहोत ते दाखवण्यामध्ये अजून जास्त मोटिवेशन येईल. आणि हा होता आपला दोन हजार चोवीसमधला शेवटचा व्लॉग. आज एकतीस डिसेंबर आहे आणि आज मी प्लॅन केला होता की मी एका एक ना एक गड ट्रॅक करणार आहो आहे आणि मी गडावरती जाऊन आपला महाराजांचा जो भगवा झेंडा आहे तो फडकवणार आहे. आणि अशाच प्रकारे आपण भेटूया दोन हजार पंचवीसमध्ये लवकरच, कारण दोन हजार पंचवीसमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये ना आहोत, आपण एक चांगल्या प्रदेशामध्ये जाणार आहोत आणि त्या प्रदेशामध्ये गेल्याच्यानं तुम्हाला माहिती पडेल आपण कुठल्या मंदिराचे दर्शन घेणार आहोत. आणि एकजूट राहा, आपल्या सिरीजला जास्तीत जास्त शेअर करा. चला मग दोन हजार पंचवीसमध्ये भेटूया. तुम्हाला सर्वांना जसं आपली गुढीपाडवा, आपला जो नवीन वर्ष आहे तो गुढीपाडवा आहे, तरी पण तुमच्यासाठी एक हॅपी न्यू इयर आणि जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.